शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आपण प्लॉट व्हिजिट करतो आहे. श्री किरण सरक सर, मिरजगाव हे जे गाव आहे हे फलटण रोडला आहे आणि सर स्वतः बी फार्मसी आहेत. सरांचं मेडिकल जे आहे कोटलिंग मेडिकल हे तातवडे गावामध्ये आहे. जे तातवडे गाव म्हणजे आपल्याला मोड रस्त्याला, पुसेगाव रस्त्याला गाव लागतं. तर सरांनी शेतीला कमी वेळ देता यावा ह्यासाठी ओडिसी थ्री जी शेवगा हा लावलेला आहे. त्याचबरोबर पंधरा बाय पंधरावरती जे लिंबू बघतोय आपण, साई सरबती लिंबू, सालपाता रस भरपूर अशी लिंबूची लागवड केलेली आहे. त्याचबरोबर केशर आंब्याची लागवड केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री किरण सरक सर यांची माहिती घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
हे जे आता आपण शेवगा, शेवग्यामध्ये लिंबू पंधरा बाय पंधरावरती लावलेला आहे, आता हे तुमच्या डोक्यात कसं आलं?
हां
कारण आज तुम्ही एक व्यावसायिक आहात, याचा अभ्यास कसा केला तुम्ही?
हां सर, मी तुमचे यूट्यूबला व्हिडिओ बघितले होती. त्यानंतर म्हटलं आपण पण वेळ कमी देता येतो म्हणून लावावं म्हटलं फळबाग. त्यामुळे लिंबूचा निवड
तुमचं गाव हे जे आहे मिरजगाव, हे दुष्काळी पट्ट्यात म्हणजे पाणी कमी असलेलं गाव असल्यामुळे तुम्ही जास्त करून लिंबू, जो साई सरबती लिंबू दीड वर्षाचं रोप घेतलेलं, साधारण तुम्हाला त्यावेळी आता रोपं देऊन मी एक आठ महिने झालेले आहेत.
हां, पाणी लिंबू दीड वर्षाचं रोप घेतलं होतं. हां
बघू शकतो रोप बाजूला आहे. एकशे वीस रुपयाला हे दीड वर्षाचं रोप आपल्याला घरपोच येतं आहे. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. आता हे जे रोप आहे हे लावून आठ महिने झालेले आहेत. अजून आठ दहा महिन्यामध्ये याला म्हणजे चांगलं दीड वर्षामध्ये उत्पादन घेता येतं. तर आता सरांनी जे लिंबू लावलेला आहे पंधरा बाय पंधरावरती, त्यानंतर सरांनी जे ओडिसी थ्री जी ओडिसी थ्री जी जातीचा शेवगा लावलेला आहे. सर आता शेवगा पण लावून तुम्ही आठ महिने झालेले आहेत.
हां
शेवग्याचं उत्पादन तुम्हाला कसं मिळालं पहिलं?
पहिलं आपल्याला उत्पादन पावसामुळे थोडं कमी भेटलं, पण आपल्याला भरपूर म्हणजे <clears throat> चांगल्या प्रकारे भेटलं उत्पादन त्याचं.
हां, आता ओडिसी थ्री जी जातीचं तुम्हाला एक लक्षात आलं की बाबा त्याला जरा ताण बसला की शेंगा चालू होतात, अगदी वर्षभर शेंगा मिळतात.
चालू होतं. हां,
आता तुम्ही आंबा पण लागवड केलेली आहे, केशर आंबा.
केशर आंबा
तर शेतकरी बंधू, जे आपण आता शेवग्यासारखं पीक कमी पाण्यामध्ये येणार आहे, त्याचबरोबर लिंबू जो आपण साई सरबती लिंबू, कागदी लिंबू म्हणतो, अशी लिंबूची रोपं लावू शकतो आहे. त्याचबरोबर कमी पाणी असेल तर आपण थाई सफेद जांभळ असेल, त्याचबरोबर आपल्याला आवळा लावता येईल, अशी सर्व रोपं आपल्याला मिळतात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर घरपोच रोपं येतात. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. तर बघू शकतो आपण आता जे लिंबू लावलेला आहे हा पंधरा बाय पंधरावरती लावून मधल्या पोर्शनमध्ये अगदी आपल्याला सहा सहा फुटाला शेवगा लावलेला आहे. असे तीन प्लॉट आहेत.
बघू शकतो चारी बाजूला सरांनी जे नियोजन चांगलं केलेलं आहे आणि स्वतः शेतीला वेळ देण्याचं जे नियोजन आहे, स्वतः शेतामध्ये जे प्लॅनिंग करून चांगलं उत्पादनासाठी जे तिने पहिलं शेवग्याचं पीक, पाऊस चालू झाला तरी त्या पावसाच्या आधी त्यांना उत्पादन मिळालं. त्यानंतर त्यांनी झाडाची जी दुबार छाटणी केलेली आहे. तर अशा प्रकारचे ही जे ओडिसी थ्री जी जातीचा शेवगा, त्याचबरोबर लिंबू जे बघतो आपण लागवडून आपल्याला आठ महिने झालेले आहेत. अजून एक वर्षामध्ये याला उत्पादन चांगलं घेता येते. कमी पाण्यामध्ये येणारी पिकं आहेत आणि कमी मनुष्यबळ लागतं आणि एकदा लावल्यानंतर लिंबूसारखं पीक आपल्याला बावीस ते पंचवीस वर्षे उत्पादन देतं आहे. त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंना असं काय कमी पाण्यामध्ये शेती डेव्हलप करायची आहे तिने लिंबू बरोबरच आपल्याला सीताफळ असेल, कोकण भाटोली जांभळ असेल, त्याचबरोबर थाई सफेद जांभळ असेल, अशी सर्व रोपाची लागवड करून एक उत्पादनाचं चांगलं नियोजन करू शकतो आहे आपण. त्याचबरोबर चॅनलला दिलेल्या नंबरला संपर्क करा, न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.